गुजरातमधल्या राजकारणात एक मोठी उलथापालथ झाली आहे. गुजरातमधल्या एक नाही, दोन नाही तर तब्बल 16 मंत्र्यांनी एकाच वेळी राजीनामा दिलाय. मुख्यमंत्री Bhupendra Patel यांच्या नेतृत्वाखालील संपूर्ण मंत्रिमंडळाने नुकताच राजीनामा दिलाय. गुजरातमधल्या एवढ्या मोठ्या राजकीय खळबळीमागचं नेमकं कारण काय? अचानक संपूर्ण मंत्रिमंडळाला राजीनामा का द्यावा लागला? या घटनेचे गुजरातच्या राजकारणावर कसे परिणाम होतील? या मुद्द्यांवर आज आपण चर्चा करणार आहोत डिजिटल रणसिंगच्या माध्यमातून. नमस्कार, मी ऋतुजा आणि आपण पाहताय डिजिटल रणसिंग. तुम्हाला माहीतच असेल, गुजरात म्हणजे भाजपचा बालेकिल्ला. जवळपास 25 वर्षांपासून भाजप इथे सलग सत्तेत आहेत. नरेंद्र मोदी यांनी मुख्यमंत्री म्हणून आपल्या राजकीय प्रवासाची सुरुवात याच राज्यातून केली आणि आज ते देशाचे पंतप्रधान आहेत. म्हणूनच गुजरातचं राजकारण आणि दिल्लीचं राजकारण हे नेहमीच जोडलेलं असतं. ही पहिली वेळ नाही की गुजरातमध्ये अशी उलथापालथ झालेली आहे. 2021मध्ये पण असाच प्रसंग घडला होता. तेव्हा विजय रुपाणी यांनी मुख्यमंत्री पदाचा राजीनामा दिला आणि Bhupendra Patel यांची अचानक निवड करण्यात आली. म्हणजेच गुजरातमध्ये भाजपने फुल रिसेटचा प्रयोग याआधीही करून पाहिलाय आणि दोन्ही वेळा हे पाऊल केंद्राच्या थेट मार्गदर्शनाखाली उचलण्यात आले. आता आपण एक एक करून कारणं पाहूयात की गुजरातच्या संपूर्ण मंत्रिमंडळाने राजीनामा का दिलाय. गेल्या काही वर्षात गुजरातमध्ये लोकांच्या काही तक्रारी वाढल्या होत्या. काही मंत्र्यांची कामगिरी लोकांना पसंत पडत नव्हती. काही ठिकाणी पाणी, बेरोजगारी आणि स्थानिक पातळीवरील गैरव्यवस्थापनाचे मुद्दे पुढे येत होते. या सगळ्या प्रश्नाचं उत्तर भाजपने काढलं आणि एक धाडसी पाऊल उचललं, ते म्हणजे संपूर्ण मंत्रिमंडळ बरखास्त करणं. पण यात मजेची गोष्ट म्हणजे मुख्यमंत्री मात्र तसाच पदावर राहिलाय. फक्त मंत्रिमंडळ बदललंय. हे थोडं आश्चर्यचकित करणार आहे, कारण साधारणपणे सरकारविरोधात नाराजी वाढली की मुख्यमंत्री बदलतात, पण इथे उलटच झालंय. मुख्यमंत्री कायम ठेवून मंत्र्यांना बाजूला करण्यात आलंय. भाजपने ठरवलंय की जुन्या चेहऱ्यांपेक्षा आता तरुण, कार्यक्षम असणाऱ्या लोकांना संधी द्यायची. मिंटच्या रिपोर्टनुसार हा एक प्रकारचा रिसेट बटन आहे. सत्तेतल्या थकलेल्या चेहऱ्यांना बाजूला करून नव्या उत्साही लोकांना जागा देण्याचा प्रयत्न. दुसरं कारण म्हणजे निवडणुकीचं गणित. टाइम्स ऑफ इंडियाच्या मते पुढच्या काही महिन्यात गुजरातमध्ये स्थानिक स्वराज्य संस्था निवडणुका होणार आहेत आणि 2027मध्ये विधानसभा निवडणूक आहेत. त्यामुळे लोकांमध्ये विरोधी भावना निर्माण होऊ नये म्हणून हा राजीनामा म्हणजे एक प्रकारे जनतेला नवीन सुरुवात दाखवण्याचा प्रयत्न आहे. दिल्लीतलं भाजप नेतृत्व म्हणजेच पंतप्रधान नरेंद्र मोदी आणि गृहमंत्री अमित शहा यांच्या सूचनेनुसार ही प्रक्रिया राबवण्यात आली आहे. गुजरात भाजपसाठी नेहमीच राजकीय प्रयोगशाळा राहिलेली आहे. त्यामुळे इथे प्रत्येक पाऊल काळजीपूर्वक आणि केंद्राच्या मार्गदर्शनाखाली उचललं जातं. या निर्णयामागे आणखी एक कारण म्हणजे काही मंत्र्यांची निष्क्रियता. अनेक मंत्र्यांबद्दल गेल्या काही काळात पक्षांतर्गत नाराजी होती. अशांना बाहेर काढून नवीन, अधिक कार्यक्षम लोकांना आजमावायचं असं भाजपने ठरवलंय. ही झाली मंत्रिमंडळ बदलण्याची कारणं. आता आपण या घटनेनं काय परिणाम होतील ते पाहूयात.
पहिला आणि सर्वात महत्त्वाचा परिणाम म्हणजे भाजपने दाखवून दिलंय की सत्ता असूनही ते बदलाला घाबरत नाहीत. पक्षाने एक नवा संदेश दिलाय की जर गरज पडली तर आम्ही स्वतःचं रूप बदलायलाही तयार आहोत. यामुळे जनतेमध्ये एक सकारात्मक प्रतिमा निर्माण होऊ शकते. लोकांना वाटेल की सरकार काहीतरी नवीन करतंय. दुसरीकडे या निर्णयामुळे पक्षात नाराजीही निर्माण होऊ शकते. ज्यांना पद गमवावं लागलंय त्यांचं असमाधान भविष्यात उफाळून येऊ शकतं. भाजपला हे संतुलनही राखावं लागेल. याशिवाय या नव्या मंत्रिमंडळामुळे सरकारला निवडणुकांची तयारी करणं अधिकच सुलभ होईल. नव्या लोकांमुळे जनतेशी संवाद वाढेल, स्थानिक पातळीवरील कामगिरीही सुधारेल. या घटनेवर विरोधकांच्या काही प्रतिक्रिया आल्या आहेत. काँग्रेसचं म्हणणं आहे की भाजप अपयश झाकण्यासाठी हा सगळा दिखावा करत आहे. तर आम आदमी पार्टीने आरोप केलाय की चेहरे बदलून काही फरक पडत नाही, धोरणं बदलायला हवीत. लोकांमध्येही या निर्णयाबद्दल मिश्र भावना दिसत आहेत. काही जण म्हणतायत चांगलं झालं, नवीन लोक येत आहेत, तर काही जण म्हणतायत फक्त चेहरे बदलून विकास होणार नाही, प्रत्यक्ष कामगिरी करणं गरजेचं आहे. भाजपने गुजरातमधल्या या निर्णयानं दाखवून दिलंय की सत्तेचं इंजिन सतत चालू ठेवण्यासाठी कधी कधी गाडी थांबवून इंजिन साफ करावं लागतंय. आणि आता सगळ्यांचं लक्ष आहे ते नव्या मंत्रिमंडळाकडे, कारण पुढच्या निवडणुकात या नव्या गुजरात कॅबिनेटची कामगिरीच भाजपचा पुढचा विजय ठरू शकते. तर मित्रांनो, तुम्हाला हा विश्लेषणात्मक व्हिडिओ कसा वाटला हे कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा आणि आणखी अशा राजकीय विश्लेषणांसाठी चॅनेलला सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका.